हॅलो, नमस्कार. Welcome back my YouTube channel. कसे आहात सगळे? मजेतच असतात. चला तर मी आज तुम्हाला शिळ्या चपातीचं म्हणजे उरलेल्या चपातीची चिवडा कसा करायचा ते दाखवणार आहे. साधी सोपी सिंपल रेसिपी आहे आणि सकाळच्या नाश्त्यासाठी इझी आणि प पाच मिनटात होणारी रेसिपी आहे. चला तर आपण बघू मी यासाठी काय काय घेतलेलं आहे. इथं मी एक डबा चपातीचे चपातीचा चुरा म्हणजे चपातीला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. कढीपत्त्याची एक काडी, थोडीशी कोथिंबीर, एक वाटी शेंगदाणे, दोन कांदे आणि एक टमाटा. फोडणीसाठी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यात कढीपत्ता, जिरं, मोहरीची फोडणी मी केलेली आहे. त्याच्यात मग आपल्याला कढीपत्ता आणि जिरं मोहरी झा तडतडल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की आपण त्याच्यात एक टमाटा जो आपण घेतला होता तो टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. टमाटा मस्त असं बारीक गॅसवर भाजून घेतल्यानंतर मऊ पडल्यानंतर आपण त्याच्यात हळदी आणि मिरची पावडर टाकून घेणार आहोत. ते पण चांगल्या प्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं टमाटा मऊ पडेल पर्यंत पडेल पर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मग त्यात भाजलेले शेंगदाणे टाकून शेंगदाणे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. हे भाजून झाले की आपण त्याच्यात जी भाक चपातीचा चुरा जे केला होता तो टाकून देणार आहोत आणि पूर्ण मसाल्यात एकजीव एकजीव करून घेणार आहोत. सगळीकडे मसाला हा गेला पाहिजे. तर पूर्ण याप्रमाणे तुम्ही पूर्ण मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी त्याच्यावर असं टाकून त्याला आपण बारीक गॅसवर वाफ देऊन घेऊया. याप्रमाणे तुम्ही करा, छान लागतो चहासोबत सकाळ सकाळ. इथं आपल्या चिवड्याला चांगली वाफ बसलेली आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लिंबूचा रस आपण टाकणार आहोत. लिंबूचा रसाने चव ह्याची छान लागते. याप्रमाणे टाकून आपल्याला परत एकदा हे हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. चिवड्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर आपल्या इथल्या चपातीचा चिवडा पाच मिनिटात होणारी रेसिपी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या रेसिपी बघायला आवडतात तेही सांगा. मी प्रयत्न करेन की अजून चांगले चांगले रेसिपी तुम्हाला दाखवू. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.